फायनली आम्ही समुद्रावर पोहोचलेलो. अरे घातला नाही हुशार. देव बरा करो गाववाल्यांनो, सगळ्यांचा हात जोडून स्वागत असा तुमच्या लाडक्या आणि हक्काच्या यूट्यूब चॅनल PUREMALVANI JAYESHवर. आणि आज सकाळीच सकाळीच व्हिडिओ करतो, कारण आज सकाळी आम्ही जातो बेळगावाक आणि बेळगावाक सगळे आम्ही जात असो लग्नाक, आणि त्यामुळे सकाळीच आम्ही आमची गाडी अजून येऊची आसा, त्यामुळे आम्ही सकाळी सगळेजण श्रीदेवी सातेरीच्या मंदिराकडे जमलेलो असो. सगळ्यात पहिलं श्रीदेवी सातेरीचं आपण दर्शन घेऊया आणि त्यानंतर बेळगावाक जातानाचा व्ह्यू आपण बघूया. आणि सकाळी सकाळी देवळाकडचा वातावरण एकदम प्रसन्न असता आणि आज सकाळी पाऊस लागून गेल्यामुळे एकदम सुंदर वातावरण असा आपण बघू शकतो. ह्या वातावरण जाऊया आपण मंदिरात आणि देवीचं आधी दर्शन घेऊया आणि त्यानंतर आपण आमच्या प्रवासात जाऊया. तुम्ही सुद्धा मंडळी दर्शन करून घ्या. सकाळी सकाळी देवीची पूजा चालू आहे, गाभारा पुसणं, त्यानंतर अजून बाकीची सगळी कामं असत ती चालू असत. सकाळी आपण श्रीदेवी सातेरीचं दर्शन करूया. तर अशा प्रकारे आमची गाडी इलेली असा आणि तुम्ही बघू शकता हे आमची मंडळी सगळी जमा झालेली असा. अजूनही थोडेफार जण येऊचे असत, दोग तीग जण, त्यांची वाट बघतो आम्ही आणि ते इल्यानंतर आम्ही आता हयसून बेळगावसाठी निघतलो. आमचा ड्रायव्हर तुषार आणि बरोबर मंगो, त्यानंतर गोळम, बाळा, हे बाळा काका आणि हे दिलीप, ही आमची सगळी मंडळी. आणि अजूनही दोग तीग जण येऊचे, त्यांची वाट बघतो, ते इल्यानंतर आम्ही हयसून निघतलो. अशा प्रकारे आम्ही आता निघालो असो. बोला गणपती बाप्पा.
अशा प्रकारे आम्ही येऊन पोहोचलो असतो आंबोलीच्या घाटात. त्या घाटात प्रारंभ झालो असं तुम्ही बघू शकता. कोकणातला सिंधुदुर्ग जिल्ह्यातला एक थंड हवेचा ठिकाण आपणाक मिळता अंबोली. पण परंतु पावसाळ्यात वर्षामध्ये येण्यासाठी खूप गर्दी असते आंबोलीत. आपण आंबोलीचा व्ह्यू या व्हिडिओ मध्ये बघूया. फायनली किती पाऊस असलो पाऊस नाही, गर्दी नाही, गाडी लावता येताना तसं नाही पोलीस असतली. हे नको हे मंगेश अरे पुढेच करूया ना, आता उतार करू नको. बरोबर बरोबर. फायनली मंडळी आम्ही घाटात दिलेलो आणि घाटात बऱ्याच मोठ्या प्रमाणात धुके असतात, तुम्ही बघू शकता. वातावरण सुद्धा अतिशय सुंदर असा, सुंदर म्हणजे या तिरुपती विचार नाही. सनसेट आणि सनराईज.
आंबोली पहिले यायचे, पहिले घेऊन हे. हा. काय काय लागतं. आंबोलीचं वातावरण खूपच भारी असा. पूर्ण सकाळचे जवळपास आता नऊ वाजले असत, मस्त पूर्ण धुके असा. ए तुषार, तुका माहित आहे, थांबूया बरे वाट्या. आंबोलीचं वातावरण तुम्ही बघू शकता. सकाळचे जवळपास नऊ सव्वा नऊ वाजले आहेत आणि सव्वा नऊमध्ये सकाळी आंबोलीचं हे वातावरण. आम्ही आंबोलीच्या पेट्रोल पंपवर असो आणि पूर्ण धुके असा. येऊन थांबलो असो हे नाश्त्यासाठी हॉटेल आमंत्रण. जाऊया आतमध्ये. आमचे माणूस आधीच आतमध्ये येऊन बसलेले असो. या दोघांनी चालू केलेला असा. अशा प्रकारे आमचं नाश्तो इलो आणि मग नाश्तो चालू केलो करू. पुरी आणि भाजी. हा मग नाश्तो कसो? मध्ये आम्ही नाश्तो झालेलो असा. बाळा काका, नाश्तो झालो. तू काय इथं वर्ल्ड कप जिंकल्यासारखं दाखवतो. चला चला चला, आता एक एक जण चला चला पटापट. हा.